नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर कोणी नवीन पाहत असेल रेसिपी तर त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आता शंकरपाळ्या बनवणार आहोत आपण. आपण आज शंकरपाळ्या बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, मी हा 250 ग्रामचा हा माझा कप आहे आणि वजनी बघाल तर पाव किलोचा आहे. तर मी ह्याच्यामध्ये पाव किलो 250 ग्राम साखर घेतलेली आहे. तर आता त्याच मेजरमेंटप्रमाणे ना आपण बाकीच्या इतरही वस्तू घेणार आहोत. तर हे बघा, मी त्याच मापाने तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता, तेलही वापरू शकता. तर मी हे तूप ना इकडे मी वितळून घेतलेलं आहे, कारण मग प्रमाण जरा जास्त कमी जास्त होऊ शकतं, जास्त होऊ शकतं, म्हणून मी इथे तूप वितळून घेतलेलं आहे. आता त्याच मेजरमेंटप्रमाणे ना आपण ह्याच्यात दूध घेणार आहोत.
आता आपण गेलेलो पण सहाव्या माळ्यावर. 603 होता का 603 होता ना?
हां, झालं? हां, झालं का?
कालच होता वाटतं देव.
बोलू चालू आहे. त्याचं कट
मला वाटलं तुम्ही दूधच घेताय.
जाऊ दे, कट करेल मी. आता येते ना मला. हे बघा, त्याच मेजरमेंटप्रमाणे आपण दूध घेतलेलं आहे, 1 कप म्हणजे 250 ग्राम, पाव किलो. तर हे सर्व मिश्रण आपण मिक्स करणार आहोत आणि ह्या मिश्रणाला आपण उकळी आणणार आहोत. चला तर मग गॅसवर हे मिश्रण हे गॅसवर ठेवूया. हे बघा, आता हे मिश्रण गॅसवर ठेवले, गॅस चालू केला आणि ह्याला ना एकसारखं आपण ढवळणार आहोत साखर वितळेपर्यंत आणि चांगली उकळी आणणार आहोत. ढवळायचं कारण का माहिती आहे का, साखर खाली लागणार नाही म्हणून. साखर खाली लागली ना मग ह्याचा रंग वेगळा येईल, कॅरेमल होईल, त्यामुळे ह्याला ढवळणं जरा गरजेचं आहे.
हे बघा आता, हे बघा किती पीठ सॉफ्ट झालेले. एक तासभर ठेवलेलं मुरवायला. आणि मी सारण बनवलेलं, खोबरं रवा भाजून त्यात पिठी साखर टाकली, थोडे ड्रायफ्रूट टाकले, पण याचा व्हिडिओ मिस झाला. तर आता ह्याच्या आपण करंजा करायला घेणार आहोत आणि ह्याचा व्हिडिओ मी I button मध्ये दिलेला आहे, तो पहा. हे बघा आता आपण ना लाटायला घेतलेलं आहे. हे बघा ह्या झालेल्या आहेत आता करंजा. आता हे आपण काढून घेणार आहोत आणि अशाच बाकीच्या पण करंजा करून तळून घेणार आहोत. हे बघा शंकरपाळ्याचं पीठ आपलं किती मस्त फुगलेलं आहे आणि मुरलेलं पण आहे. आता ह्याच्या आपण शंकरपाळ्या लाटून घेणार आहोत. हे बघा हे आपण सर्व पिठाच्या ना अशा शंकरपाळ्या कापून घेणार आहोत. हे बघा, आता ना याच्यामध्ये मी तेल आणि थोडंसं तूप पण टाकलेलं आहे तळायला. हे बघा, आता एक टाकून बघते मी. हे बघा, तेल पण तापलेलं आहे. हे बघा, वर आली म्हणजे समजायचं की झालं आपलं तेल आणि तापलेलं आहे कढईतलं. मग आता हे बाकीचं पण आपण तळून घेऊया असंच. आधी फुल गॅस करायचा, नंतर मग बारीक करायचा गॅस. त्याच्यावरती आपण हे तळून घेणार आहोत शंकरपाळ्या. हे बघा, गॅस बारीकच ठेवलेला आहे. हे सर्व पदार्थांना आपण बारीक गॅसवर तळणार आहोत. हे बघा,
हिला काय नवऱ्याला डबा करून देणार आणि इथे मग.
तोपर्यंत आपलं बरंच काम होते.
तोवर आपण भात भाजी करून घेऊया, तळण तळून.
हो. हो, तेच ना.
फक्त पुऱ्या मागं ठेवायची, ती बोलली पुऱ्या लाटायची.
हां, ठीक आहे. तळेल मोठं कढई काढ, है ना. मग तळून झालं तुम्ही दोघी वाढायचं काम करा. पाहिजे तुम्ही काढून देईल काय काय लागल तसं. हां.
मग पहिले तिला बसवावं लागेल ना त्या बायपासून सवासणी.
हां, तिला बसव ना, तो पण करू आपण.
मग ती नंतर म्हणली मला बाकीचे भांडी बिंडी पण तुम्हाला मी घासू लागेल म्हणली.
काय? बोलली ना. चालतंय. तिची ओटी भरायला येईल.
होती तर आपण 5 जणींची भरणार आहे.
हो, येतात की बायका बोलवल्या.
ती दुसरी बाई येणार होती पण तिचा प्रॉब्लेम झाला.
नको नको.
नाही, हे तिने सांगितलं.
नको. सवाष्णीचं जेवण आहे बोलायचं बाय. आधीच यापाचं ख्याप करतोय आम्ही. नवीनच घर आहे, आहे का नाही?
हो.
हे बघा, आता आपले शंकरपाळ्या पण झालेले आहेत आणि करंजा पण झालेले आहेत. पहा किती खुसखुशीत झालेले आहेत.